दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात काँग्रेस नेते नव्हे तर कार्यकर्त्यांनी हाती घेतली निवडणूक. दक्षिण विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाला मिळणार मताधिक्य. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून यावेळी काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणितीताई शिंदे यांना काही प्रमाणात मताधिक्य मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सलग दोन वेळा येथून बीजेपीचे आमदार निवडून येऊन सुद्धा ग्रामीण भागातून यावेळी काँग्रेसकडून कुठल्याही नेत्यांपेक्षा कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन काँग्रेस पक्षाला मतदान करण्याचे ठरवले होते. सुरुवातीपासून दक्षिण विधानसभा मतदारसंघात गटातटाच्या विळख्यात अडकून काँग्रेस पक्षातील नेते आणि कार्यकर्ते आपापसातील जिरवण्यात महत्त्वाचे मानले जायचे. परंतु यावेळी देशभरात इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी यामुळे कार्यकर्ते नेत्यांचं ऐकण्यापेक्षा पक्ष महत्त्वाचा म्हणून एकदिलाने काम केल्यामुळे काँग्रेस पक्षाला दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून मताधिक्य मिळेल अशी आशा कार्यकर्त्यांमधून वर्तवली जात आहे. जर प्रणिती शिंदे यांना दक्षिण सोलापूर मतदारसंघातून मताधिक्य मिळाल्यास विधानसभा निवडणुकीत बीजेपीला धक्का पोहोचू शकतो.